अकोला Amravati या राष्ट्रीय महामार्गावरील मधापुरी फाट्यापासून ते अकोलापर्यंत चौपदरीकरणाचे काम सुरू आहे. मात्र मधापुरी फाट्यापासून ते अकोल्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून काही ठिकाणी तर महामार्गावरील डांबर उखडल्यामुळे अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. संबंधित कंत्राटदाराकडून खड्डे बुजविण्यासाठी मातीमिश्रित मुरुमचा वापर केला जात आहे. महामार्ग म्हणजे मृत्यूचा फास म्हटले तर वावगे ठरणार नाही. अकोला महामार्गावरील दिवसागणिक वाढत असलेले जीवघेणे खड्डे मृत्यूचा सापळा बनला आहे. अनेकदा ओरड होऊनही संबंधित विभागाचे अधिकारी व प्रशासन सदरच्या गांभीर्यपूर्ण बाबींकडे सोयीस्कर दुर्लक्ष करीत आहे. महामार्ग असल्याने दिवसरात्र वाहतूक सुरूच असते, मात्र वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. मधापुरी फाटा, कुरुम फाटा, चिचखेड, जामठी फाटा, माना फाटा, MURTIJAPUR समोरील रस्त्यावर डांबर उखडलेले आहे. मातीमिश्रित मुरूम न वापरता तात्काळ खड्डे बुजवावे, नवीन डांबराचा थर टाकण्याची कार्यवाही करावी अशी मागणी जोर धरत आहे.
Amravati राष्ट्रीय महामार्गावर पावसाच्या पाण्यामुळे मोठमोठे खड्डे पडले आहे. त्या खड्ड्यामुळे कित्येक जणांचा जीव धोक्यात आलेला आहे. आपल्याला पान त्यांना आपल्या प्राणास मुकावे लागले लागले आहे. या मार्गावरील खड्डे बुजवण्याबाबत वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना तक्रारी केल्या होत्या. त्यांनी आज रोजी खड्ड्यावर डांबर न टाकता माती मिश्रित मुरूम टाकून एक प्रकारे थट्टा चालवलेली आहे. तरी संबंधितांनी या बाबतीत गांभीर्याने दखल घेऊन घ्यावी, अन्यथा आम्ही रस्ता रोको असे उग्र प्रकारचे आंदोलन करू.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.